विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर तालुक्यातील आमला या गावामध्ये आलो. या ठिकाणी सध्या बीड लोकसभा निवडणूक 2024 मोठी रणधुमाळी चालू आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी वट्यावर बसलेली सर्व मंडळी आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. या बीड लोकसभामध्ये कोण बाजी मारणार या अनुषंगाने त्यांच्याशी आपण चौकशी करणार आहोत. मला सांगा, बीड लोकसभा निवडणुकीमध्ये कोण बाजी मारेल?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बर, बजरंग बाप्पाच का?
गोरगरिबाचा माणूस आहे, शेतकऱ्याचा पुत्र आहे आणि गरीब आहे, सर्वसामान्य लोकांचा विचार करणारा माणूस आहे, त्यामुळे बजरंग बाप्पा चांगला आहे.
बर. बर बर, मला एक सांगा, बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला जर विकास करायचा असेल, वरी जर शासन जर भाजपचं आलं वरी केंद्रामध्ये, तर यांना तेवढी निधी उपलब्ध होईल का असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, असं होणारच नाही. केंद्रामध्येच भाजप येईल हे कशावरून?
हम्म,
कारण संपूर्ण देशाचा विचार केला तर शेतकरी हवालदिल करून टाकलेला आहे या मोदी सरकारनं.
हम्म,
त्यामुळं देशामध्ये मोदी सरकार येईल ही शक्यताच नाही. आता दिल्लीचं शेतकरी आंदोलन असेल, हरियाणा असेल, पंजाब असेल, चौकडं शेतकरी विरोधात गेलेला आहे भाजपच्या.
बर.
त्यामुळं शक्यता तर भाजपचं सरकारच येणार नाही केंद्रामध्ये, काँग्रेसचं सरकार येईल. काँग्रेसचे वचननामे शेतकऱ्यासाठी खूप चांगले आहेत. भाजपचे वचननाम्यात शेतकऱ्याचा विषय सुद्धा नाही किंवा शेतकऱ्याच्या मालाला भावाचा सुद्धा विषय नाही. त्यामुळे शेतकरी मला वाटतं की भाजप सरकारला यावेळेस मतदानच करणार नाही पूर्ण देशातलाच.
बरं, मला एक सांगा, जे की समजा मराठा आरक्षण होतं, या मराठा आरक्षणासाठी पंकजा गोपीनाथ मुंडे यांनी कुठला विरोध केला नाही, याबद्दल आपलं काय मत आहे?
अशोक महाराज बोला.
नाही, ओपन जरी नसेल तर अंतस्तव आहे अशी सगळं सोशल मीडियावर चर्चा आहे. त्यामुळं विशेष म्हणजे मराठा आरक्षण हे मनोजदादा जरांगे पाटलाची मागणी आहे, ती मागणीला संपूर्ण मराठा समाजाचा पाठिंबा आहे. आणि मनोजदादा जरांगे पाटील जे बोलतात त्याच्यावर भूमिकेवर मराठा समाज ठाम आहे.
तर मला दुसरी गोष्ट सांगा, जे की पंकजा गोपीनाथ मुंडे यांनी पालकमंत्री होत्या, त्या ग्रामविकास मंत्री होत्या, त्यावेळेस त्यांनी जलयुक्त शिवाराची कामं केली आहेत, याबद्दल म्हणजे आपलं काय मत आहे? विकासाबद्दल काय मत?
जलयुक्त शिवार विकास योजना आहे ती खूप चांगली होती, परंतु सर्वत्र ती राबली नाही. आमच्या इकडे तर काही जलयुक्त शिवार योजना आलेलीच नाही, त्यामुळे त्या योजनेचं आम्हाला काही माहितीच नाही. जलयुक्त शिवार आम्ही फक्त सोशल मीडियावर चॅनलवरच बघत होतो, आमच्याकडे कुठलंही जलयुक्त शिवारचं काम झालेलं नाही.
बरं. बरं, हे असं वाटत नाही का तुम्हाला, जे की समजा ही निवडणूक आहे, हे जातीवर व्हायला पाहिजे का विकासावर व्हायला पाहिजे?
निवडणूक ही विकासावरच असली पाहिजे, कुठल्याही जातीवर नसावी आणि जातीवर निवडणूक होत पण नाही. कुठल्याही एका जातीवर एका धर्मावर निवडणूक कधीच होत नसते आणि ही आज आहे ती पण जातीवर नाही असं मी म्हणतो, विकासावरच आहे. कारण कुठलीही कामं आजपर्यंत झालेली नाही आहेत विकासाचे काम असे. जर विकासाचे काम झाले असते तर बीड जिल्हा हा ऊसतोड मजुराचा जिल्हा याचं नाव पुसलं गेलं असतं.
ए म्हाताऱ्याला घे इकडं.
अजूनही ऊसतोड मजुराचा जिल्हा म्हटलं जातं, याचं कारण काय?
ऐ
विकास झाला नाही म्हणूनच हे आहे ना.
नागो,
विकास जर झाला असता तर ऊसतोड मजुराचं हे नाव बीड जिल्ह्याचं पुसलं गेलं असतं.
काय चालू?
आजही या ठिकाणी 80% समाज जिल्ह्यातला कुठल्याही जाती धर्मातले लोक ऊसतोड मजूर म्हणूनच कामाला बाहेर जिल्ह्यामध्ये जातात.
बरं, मला सांगा मग या समजा आता पंकजाताई गोपीनाथ मुंडे आहे, बजरंग बाप्पा सोनवणे आहे, अशोक हिंगे आहे, यापैकी कोण म्हणजे बाजी मारल आणि जे की केंद्रामध्ये या तिघापैकी कोण सरस राहील?
बजरंग बाप्पा सोनवणे सरस राहतील, कारण सर्वसामान्याची जाण त्यांना आहे, गोरगरिबाची जाण आहे. ते खूप स्वतः गरिबीतून पुढे येत आहेत, त्यामुळे गरिबाची जाण त्यांना असते.
आता यांनी सांगितलेलं आहे की खरोखर म्हणजे त्यांचे म्हणणं आहे की बजरंग बाप्पा सोनवणेच निवडून येतील. दुसरे मतदार बांधव आहेत आपल्याकडे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय सांगू शकाल या लोकसभेच्या निवडणुकीबद्दल? जवळून घे बाहेर.
की बजरंग बाप्पा हा शेतकरी पुत्र आहे. बजरंग बाप्पाचं काम चांगलं आहे. पंकजाताईंनी प्रीतमताईला 10 वर्ष येतात, एक 10 रुपये सगळ्या निधी नाही आलेला आम्हाला. 2004मध्ये आमच्या गावाला नाही, पण शेजारच्या गावाला जयसिंगराव गायकवाडनी सभा मंडप दिली. त्यांनी 10 वर्षात आमच्या गावाला एक रुपया पण निधी आलेला नाही.
बरं. तर पंकज आता सध्या प्रीतमताई आता म्हणजे नाहीत, पण आता पंकजाताई गोपीनाथ मुंडे आहेत, पण त्यांनी जी विकास केलेला आहे अगोदर, याबद्दल आपलं काय मत आहे?
त्यांचा विकास फक्त परळी तालुक्यापुरता आहे. आमच्या तालुक्याला एक रुपयाचा पण निधी आलेला नाही. गावात या ताईच्या मार्फत जलयुक्त शिवाराचं काम झालेलं नाही आमच्या गावात.
बरं बरं अनेक आता हे जे समजा बीड जिल्ह्यामध्ये सध्या नितीन गडकरी साहेबांनी रोड दिले आहेत, हे भाजपच्या सरकारनं दिलेले आहे. हे पंकजाताई ज्यावेळेस मंत्री होते, पालकमंत्री, त्यावेळेस मंजूर झाले आहेत. याबद्दल आपलं काय मत आहे?
रोड दिलेले आहेत, गाडीवाल्याची लय माय वासवाली. आम्ही गाडीवाले तर टोल घेतो 200 रुपये. आमच्याच पैशातून हे रोड केलेले आहेत ना, यांनी पदरून घातलेले नाही. ते रोड हे केलेत मग, पण रोड हे करायचे ना. पुन्हा 2019चा विमा दिला नाही आम्हाला, 2020चा विमा दिलेला नाही. विमा सगळा गायब केलेला आहे. याला मतदान नाही यावेळेस.
तर मग मला हे सांगा, यावेळेस मग नेमकं बाजी कोण मारेल?
बाप्पा, बजरंग बाप्पा.
बरं. यांचं एक म्हणणं आहे की बजरंग बाप्पा सोनवणे हेच या लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून येतील आणि ते विकास करतील असं मतदार बांधवांचं म्हणणं आहे. कोणी बोलणार आहे का नाही? विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पवार, आमला, धारूर.